नमस्कार मित्रांनो, 7.5 HP Ecozen कंपनीचा हा Solar Pump आहे, ज्याचा आपण इथं पाण्याचा प्रेशर बघतोय. हा 7.5 HPचा Ecozen कंपनीचा Solar Pump, त्याचे सोलर पॅनल आहे. टोटल 13 सोलर पॅनल आहेत आणि पंप जो आहे तो विहिरीमध्ये बसवलेला आहे आपल्या शेतकरी बांधवांनी. इथं पाण्याचं प्रेशर तुम्ही बघू शकतो कशा पद्धतीने आलेलं आहे. हे शेततलाव आहे आपल्या शेतकरी बांधवांचं. विहिरीमधनं पाणी काढून शेततलाव भरण्याचं काम चालू आहे. इथे मोटर पंप खराब झाला होता. मोटर पंपाची जी निमा कपलिंग असते ती पंप आणि मोटर प्रॉपर कपल न केल्यामुळे निमा कपलिंग डॅमेज झालेली आहे. साईटवरती आल्यावरती मी चेक केले, नवीन मोटर पंप बसवला, सर्व्हिस मोटर पंप, आणि हा पंप चालू करून दिला आहे. एवढ्या प्रमाणात पाणी मारतो आहे. आपल्या शेतकरी बांधवांचं म्हणणं होतं की आधी एवढा पाणी मारत नव्हता. त्याचं कारण असं होतं की मोटर पंप कपल करताना जे आपली इन्स्टॉलेशन टीम असते त्यांच्याकडनं मिस्टेक झाली होती. तर एक बाजूचे नट पूर्ण टाईट झाले होते आणि एक बाजूचे टाईट केले नव्हते. क्रॉस टाईट न केल्यामुळे पंप एका बाजूला टाईट झाला आणि ओल टाईट झाल्यामुळे तो मोटर पंपाचा शाफ्ट लवकर खराब झाला. मी तुम्हाला तो मोटर पंप पण दाखवतो कशा पद्धतीने खराब झालेला आहे. हा 7.5 HPचा जो पंप आहे एवढं पाणी देतो मित्रांनो, जवळून पण दाखवतो मी तुम्हाला. इथं बघू शकता कंट्रोलर जो आहे तो आपला इकोझनचाच कंट्रोलर आहे, कारण इकोझनची सिस्टम आहे त्यामुळे इकोझनचाच कंट्रोलर आहे. हा एवढा पाण्याचा प्रेशर आहे. मी तुम्हाला मोटर पंप दाखवतो आता. इथे हा मोटर पंप आपण बघू शकतो. ही जी मोटर आहे, मोटरचा शाफ्टची निमा कपलिंग ही पूर्ण डॅमेज झालेली आहे. त्याचे जे स्प्लाइन असतात शाफ्टचे ते पूर्ण डॅमेज झालेले आहेत आणि पंपाचे पण त्याच पद्धतीने पूर्ण डॅमेज झालेले आहे. मोटर आणि पंप प्रॉपर कपल न झाल्यामुळे हा प्रॉब्लेम आलेला आहे मित्रांनो. तर आपल्याकडे जेव्हा इन्स्टॉलेशन चालू असतं तर मोटर पंप प्रॉपर कपल होतो आहे का नाही ते बघून घेत चला. आणि जे इन्स्टॉलेशन टीम आहेत त्यांनी पण याची काळजी घ्या, जेणेकरून मोटर पंप लवकर खराब होणार नाही आणि शेतकरी बांधवांची जी अडचण निर्माण होते ती होणार नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. धन्यवाद.